नमस्कार शेतकरी मित्रांनो, Bakal Agro Pattern या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल सर्व शेतकरी मित्रांचे अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा आपला महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजेच गेल्या महिन्या दीड महिन्यामध्ये म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपण कोणत्या पिकांचा अंदाज शेतकऱ्यांना दिला होता, कोणती पिकं शेतकऱ्यांना लागवडीसाठी रेफर केली होती, त्या पिकांची आज बाजारामध्ये काय कंडिशन आहे, त्या पिकांना बाजारात कशा प्रकारे दर मिळतो आहे आणि कशा प्रकारे ती पिकं शेतकऱ्यांसाठी लकी ठरलेली आहे, ते आजच्या व्हिडिओमध्ये पुराव्यासह आपण पाहणार आहे. त्या व्हिडिओचे लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये पुरावा म्हणून तुम्हाला दिलेले आहे, तुम्ही ते चेकही करू शकता. त्यानंतर आता पुढचा मुद्दा म्हणजेच तुमचं मार्च आहे, एप्रिल आहे, मे आहे, या काळामध्ये सुद्धा आपण कोणत्या महत्त्वाच्या पिकांची लागवड करू शकतो, कोणती पिकं तेजीत राहणार आहे, कोणत्या पिकांना चांगला बाजारभाव मिळू शकतो, कमी कालावधीची पिकं आपण खरीपापूर्वी घेऊन आपलं शेतही खाली होईना, आपल्याला चांगला नफाही मिळेल, त्या संदर्भात पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तसेच जे शेतकरी Bakal Agro Pattern चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला प्रेस करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तसेच माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, माझ्या व्हिडिओमधून ज्या पण शेतकऱ्यांना काही फायदा होत असेल तर अशा शेतकऱ्यांनी व्हिडिओला लाईक करून व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आपले जे सहकारी शेतकरी मित्र आहे अशांना पण Bakal agro pattern YouTube channel follow करायला सांगा. म्हणजेच काय तर आपल्याला शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांचाच असा एक ग्रुप, स्ट्रॉंग ग्रुप तयार करायचा आहे, ज्यामुळे सर्व शेतकऱ्यांना एकमेकांच्या संगनमताने पिके घेण्यास मदत होईल आणि आपलं नेटवर्क पण स्ट्रॉंग होईल. तर चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया की आपण गेल्या महिन्या दीड महिन्यामध्ये कोणती पिकं शेतकऱ्यांना लागवडीसाठी रेफर केली होती, कोणत्या पिकांचा अंदाज लागवडीसाठी आपण दिला होता. तर जानेवारीमध्ये शेतकरी मित्रांनो, मी जसं तुम्हाला कलिंगड आणि खरबूज आणि उन्हाळी भुईमुग या पिकांच्या लागवडी संदर्भात व्हिडिओ दिला होता आणि त्या पिकांना जवळपास ती पिकं आज रोजी हार्वेस्टिंगला रेडी आहे. ज्या शेतकऱ्यांची थोडीशी लेट लागवड आहे त्यांची आणखी आठ पंधरा दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येणार आहे. परंतु आज जर त्या पिकांचा आपण बाजारामध्ये बाजारभावाचा विचार केला तर कलिंगड आणि खरबूज या दोन पिकांना अक्षरशः उच्चांकी दर मिळतोय. सर्वच बाजार समित्यामध्ये जर आपण बघितलं तर कलिंगडाला जवळपास खरबूज आणि कलिंगड बारा रुपयापासून ते अठरा रुपयापर्यंतचा ठोकमध्ये बाजारभाव मिळतोय आणि हा उच्चांकी बाजारभाव शेतकरी मित्रांनो. त्यामुळे ही पिकं शेतकऱ्यांना लकी ठरलेली आहे. लॉटरी या पिकातून शेतकऱ्यांची आता लागलेली आहे. त्यानंतर उन्हाळी भुईमुग एक मी मी तुम्हाला सांगितलं होतं, या उन्हाळी भुईमुगाचा पण आता सर्व बाजार समित्यामध्ये जर आपण बघितला ओल्या शेंगेचा भाव तर पस्तीसपासून पंचेचाळीस रुपयापर्यंतचा दर याला मिळतो आहे. हे पण एक पीक तुमच्यासाठी शंभर टक्के खात्रीशीर ठरलेलं आहे आणि त्यातून चांगला नफा हा मिळतो आहे. म्हणजेच काय तर आपण दिलेली जी तीन पिकं होती ही पिकं तीनची तीनही पिकं खात्रीशीर शंभर टक्के शेतकऱ्यांना लकी ठरलेली आहे. त्यानंतर आपण फेब्रुवारीमध्ये ज्या पिकांचा अंदाज शेतकऱ्यांना दिला होता कोथिंबीर आणि मेथी, त्यावेळेस बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की मेथीला आणि कोथिंबीरीला कवडी मोलाचा दर मिळतो आहे. परंतु आपण त्यावेळेस सांगितलं होतं की ज्या पिकांची बाजारामध्ये आवक जास्त असते नेमकी त्याच काळात आपण त्या पिकाची लागवड करायला पाहिजे, कारण येत्या काळात तिची आवक घटून बाजारभाव मिळत असतो. तर तेच आज घडलेलं आहे. आता जर तुम्ही या दोन पिकांचा भाव बघितला आहे तर आता हा वाढताना दिसतोय, म्हणजेच चारशे पाचशे रुपयापर्यंत कॅरेटचा रेट आज रोजी मिळतो या दोन पिकांना. आणि येत्या दहा पंधरा दिवसामध्ये याचे दर आणखी वाढणार आहे, कारण याची आवक कमी कमी होत चालली आहे आणि येत्या काळामध्ये सुद्धा आवक कमीच राहणार आहे, कारण उन्हामुळे याचं उत्पादन कमी निघतं या पिकांचं. ही पण दोन पिकं शेतकऱ्यांना लकी ठरलेली आहे. त्यानंतर भेंडी सांगितली होती, गवार सांगितली होती शेतकरी मित्रांनो, आणि मिरची, या तीन पिकांना पण चांगला दर आपल्याला मिळतोय. म्हणजेच तीस पस्तीस रुपयापर्यंत या सर्व पिकांना दर बाजारामध्ये मिळतोय आणि तेवढा प्रॉफिटेबल दर आहे. त्यानंतर आता मुद्दा महत्त्वाचा आहे शेतकरी मित्रांनो की येत्या येत्या काळामध्ये म्हणजे तुमचं मार्च एप्रिल मे या काळामध्ये आपण कोणत्या महत्त्वाच्या पिकांची लागवड करायला पाहिजे, म्हणजे खरीपापूर्वी आपल्याला चांगला नफाही मिळेल आणि आपलं शेत पण खाली होईल. तर शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये आता ही जी महिने मार्च एप्रिल या महिन्यामध्ये उन्हाचा कडाका जास्त असतो, तापमानामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ असते, त्यामुळे उत्पादन हवं तसं मिळत नाही, बऱ्याच शेतकऱ्यांचं पाणी कमी झालेलं असतं, त्यामुळे शक्यतो कमी कालावधीची पिकं आपण घेतली तर योग्य ठरतं. तर यामध्ये मेथी आणि कोथिंबीर ही दोन पिकं मी परत रेफर करतोय, कारण येत्या काळात ही पिकं तेजीतच राहणार आहे, कारण उन्हाळ्यामध्ये या पिकांचं उत्पादन कमी निघतं, मेथी आणि कोथिंबीरीची जळ जास्त होते, त्यामुळे ही पिकं येत्या काळात तेजीत राहणार आहे. या पिकांची तुम्ही लागवड करू शकता. फक्त लागवडीसाठी काय शेतकरी मित्रांनो, या पिकांना काळीची भारी आणि थोडासा ओलावा टिकून ठेवणाऱ्या जमिनीची निवड करा, म्हणजे उन्हाळ्यामध्ये अशी जमीन कमी तापते आणि उत्पादन आपल्याला व्यवस्थित मिळतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो तुमचा टोमॅटो आहे, दोडका आहे, दुधी भोपळा आहे, त्यानंतर मिरची आहे, कारले आहे, ही जी चार पिकं ही चार पिकं पण येत्या काळात म्हणजे तुमचं मे आणि जून या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तेजीत असणार आहे, चांगला भाव या पिकांना त्या काळात मिळणार आहे. त्यामुळे या पिकांची पण तुम्ही आता या काळामध्ये लागवड करू शकता. फक्त या पिकांना काय आहे की भांडवल तुम्हाला जास्त लागणार आहे, कारण ही जी पिकं आहे तुम्ही तुमचं मिरची जर सोडलं, तुमचं टोमॅटो, दुधी भोपळा आहे, कारले आहे, दोडका आहे, या पिकांना तार बांबू बांधणी करावी लागते, त्यामुळे खर्च थोडासा जास्त येतो, मल्चिंगचा खर्च येतो, मजुरांचा पण खर्च आहे, भांडवल थोडंसं जास्त लागणार आहे. परंतु जर याला पंधरा वीस रुपयापर्यंतचा जर दर तुम्हाला येत्या काळात मिळाला तर ही पिकं अक्षरशः लॉटरी लावणार आहे. त्यामुळे याची लागवड नक्कीच करा शेतकरी मित्रांनो. मी जी पिकं तुम्हाला आता रेफर केली याच्यापैकी तुम्हाला चार पाच पिकं तर नक्कीच तेजीत असणार आहे आणि त्यातून चांगला बाजारभाव हा मिळणार आहे शेतकरी मित्रांनो तुम्हाला. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एक लाईक जरूर करा, कारण तुमची एक लाईक मला नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी उत्साहित करत असते शेतकरी मित्रांनो, प्रेरित करत असते. तसेच ज्या शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं अशा शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे ती कळवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार.